जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी कल्याणी. तर फ्रेंड्स, खूप दिवसाची तुमची रिक्वेस्ट होती ग्लास गळा कटिंग करण्याची. तर गोल गळा आहे, त्याच्यात ग्लास गळा असतो, तो कसा कटिंग करायचा त्याची पद्धत मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. याच्यासाठी खूप दिवसापासून रिक्वेस्ट होती, पण काय झालं, माझ्याकडे हे असं हे ब्लाऊजच येत नव्हतं. गोल गळा म्हणजे हे ग्लास गळ्याचं जे ब्लाऊज होतं ना ते येतच नव्हतं. आणि पेपरपेक्षा म्हटलं कापडवरच आपण सांगावं. आणि आज माझ्याकडे हे ब्लाऊज आलं. थोडं घाईच आहे या ब्लाऊज शिवण्याची, पण मी तुमच्याबरोबर याची जी कटिंग आहे ती शेअर करत आहे. हे 34 साईजचं ब्लाऊज आहे, मीडियम साईजचा गोल ग्लास गळा आहे, अगदी परफेक्टली असा गळा बनून तयार होतो. याची जी गळा रुंदी घेतली ती 2.25 आहे आणि खाली जी गळा रुंदी आहे ती आहे आपली 3 इंची. तर बघा, मी तुम्हाला सांगते, वरती याला नॉट नाही आहे, मीडियम साईजचा आहे, याचा शोल्डर उतरणार नाही. इथे 2.25 इथे तुम्ही गळा रुंदी घेतली, खाली जी आहे उंची टाकायची. आता जी उंची आहे आपली 10ची आहे, त्याच्यात अर्धा इंच आपल्याला प्लस करायचं, म्हणजे 10.5 आपली इथे गळ्याची उंची झालेली आहे. अर्धा इंच कसं आहे ते शोल्डरमध्ये जातं, त्याच्यामुळे अर्धा इंच प्लस करायचं आहे, वाढवायचं आहे. त्याच्यानंतर खाली जी गळा रुंदी आहे ही आपली 3 इंची आहे, ही गळा रुंदी 3 इंची आहे. तुम्ही जर ब्रॉड गळा पाहिजे असेल तर साईजनुसार गळा रुंदी किती घ्यायची याचा पुढचा व्हिडिओ पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तो पण तुम्ही आवश्यक बघा मैत्रिणींनो. खूप शिवणकामामध्ये खूप खूप शिकायचं असतं आणि जे बदल केले ते लक्षात पण ठेवायचं असतं, आपण ह्या ब्लाऊजमध्ये हे बदल केले, ठीक आहे. तर बघा, इथे आपण गळा रुंदी वरती घेतली 2.25, गळ्याची उंची जी आहे ती आहे 10, त्याच्यात अर्धा इंच प्लस केलं जे शोल्डरमध्ये जाईल, ठीक आहे. अर्धा इंच जे आपण प्लस केलं ते शोल्डरमध्ये जाईल. आणि इथे खाली गळा रुंदी आपण घेतली 3 वर, 34 साईजचं ब्लाऊज आहे, ठीक आहे. 0.75 इंच वाढवायचं असतं. आता तुम्हाला इंच टेपची माहिती नसेल, इंच टेपची संपूर्ण माहितीचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची जी लिंक आहे कमेंट बॉक्समध्ये देईल, नक्की तो व्हिडिओ नक्की बघा मैत्रिणींनो. आता बघा, हे इथून जो आहे जो कोपरा आहे, त्रिकोण आहे, त्रिकोणातून आपल्याला सरळ असं 1 इंच घ्यायचं आहे, स्ट्रेटमध्ये असं तिरकसमध्ये असं सरळमध्ये आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे, सरळ येऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतर इथून बघा, इथून म्हणजे तुम्ही नवीन असणार तुम्हाला कळणार नाही, तर खालून तुम्ही डायरेक्टली 2 इंच घ्यायचं आहे. किती? 2 इंच. आणि इथून तुम्हाला या 2 इंचपासून तुम्हाला या पॉईंटला मिळून असा डायरेक्टली आकार इथेपर्यंत द्यायचा आहे बघा. आणि असा सरळ तुमचा इथं हा गोल ग्लास गळा तयार होतो, पण गळा बाहेर जाऊ द्यायचा नाही. गळा बाहेर गेला इथे तुमच्या चुन्या पडल्याच मैत्रिणींनो, त्याच्यामुळे तुमची फिटिंग पण चुकणार आहे. त्याच्यामुळे कधी पण बघा, तुम्हाला मी सांगते, फिटिंगमध्ये पण चुन्या पडणार नाही. आता मी तुम्हाला बॅक साईडचा टक्सबद्दल सांगते. तर आता बघा, इथून मी घेतलं आहे बंद बाजूकडनं 4 इंच घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपला जो गळा आहे त्याच्या खाली आपल्याला हा टक्स येऊ द्यायचा, बॅक साईडचा टक्स येऊ द्यायचा आहे. हे पण मी तुम्हाला मुद्दामून सांगत आहे की काही जणांचा असा विषय पण आहे की जर गळा मोठा असला तर टक्स कितीचा घ्यावा, तर गळा जितका आहे तुमचा त्याच्या खाली तुम्हाला टक्स येऊ द्यायचा आहे. आणि आता इथून तुम्हाला 1 इंच गळा सोडून तुम्हाला 1 इंच इथे येऊ द्यायचं. ठीक आहे, बघा 1 इंचच्या अंतरावर तुमचा टक्स इथे आला पाहिजे. त्याच्यानंतर टक्स आहे तो खालून तुम्हाला अर्धा इंच ह्या साईडने, अर्धा इंच ह्या साईडने, दोघी साईडने अर्धा अर्धा इंच घ्यायचं. इथे 1 इंच तुम्हाला बॅक साईड कटिंग करताना 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे बॅक साईडच्या टक्ससाठी, नाही तर तुमची फिटिंग चुकू शकते. चुकू शकते म्हणजे चुकतेच. जर तुम्ही 1 इंच वाढवला नाही तर तुमची फिटिंग ही इथे चुकत असते. तर बघा असं, आणि टक्स बॅक साईडचा टक्स आहे ना असा तिरकसमध्येच आला गेला पाहिजे. ह्या तुम्ही जे ब्लाऊज शिवताना सवयी येत ना त्या टाकून घ्या की आपला टक्स हा असा झाला पाहिजे, आपली शिलाई इथेच गेली पाहिजे. आणि ज्यावेळेस तुमचं एकदा तुमची नजर बसली, हात बसला तर तुम्हाला असं पूर्ण आखून वगैरे घ्यायची गरज येत नाही, ड्रॉ करण्याची गरज येत नाही. तर बघा इथे गळा पण कटिंग झालेला आहे आपला आणि टक्स पण असा या पद्धतीने दिला तर आपला परफेक्टली असा सरळ असा ग्लास गळा तयार होतो. आणि इथे 1.25 इंच जातं आपलं, त्याच्यामुळे अगदी परफेक्टली असा आकार येत असतो गोल ग्लास गळ्याची. तर मैत्रिणींनो, मी आज दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओवर नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा आजची माहिती तुम्हाला कशी वाटली. तुमची कमेंट्स आणि तुमचे लाईक्स माझं मोटिवेशन वाढवतं. चला मग भेटू अजून पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.